तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती आणि या समितीचा जनसंवाद दौरा हा सध्या सुरू आहे. आपण अंबड तालुक्यामध्ये आता चालतो आहोत आणि या समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्यामसुंदर पाटील हे आपल्यासोबत आहेत. अ, सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं. अ, काय सांगाल, कशा पद्धतीचा प्रतिसाद या जनसंवाद यात्रेला लाभतो आहे? अ, शेतकरी कशा पद्धतीनं सोबत येत आहेत?
आम्ही ज्या भागात ही जनसंवाद यात्रा सुरू केलेली आहे हा अतिशय ड्राय भाग आहे. अद्यापपर्यंत या भागामध्ये टँकरने पाणी वाटप चालू होतं, परंतु आता दोन दिवसात थोडासा पाऊस झाला, त्याच्यामुळं कोमजलेलं थोडंसं असलेलं पाणी दिसतंय.
हम्म, हम्म. थोडंफार साचलेलं पाणी दिसतंय.
अत्यंत भयावह परिस्थिती, दुष्काळी परिस्थिती या भागाची आहे. त्यामुळे जिथं कुठं आम्ही जातो तिथं अत्यंत मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी हजर होतात आणि प्रतिसाद देतात की या माध्यमातून आपलं पाणी मिळालंच पाहिजे, त्यासाठी आम्ही कोणत्याही लेवलपर्यंत काम करण्यास तयार आहोत, अशी लोक आम्हाला प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी सांगत आलेले आहेत.
हां, तर आता अ, पहिल्या दिवशी अंबडपासनं सुरुवात केलेली आहे तुम्ही आणि ती सुरुवात झाल्यानंतर अ, तुमचे काही फोटोज बघण्यात आले.
हो,
ते फोटोज इतके बोलके आहेत की अ, त्यातनं खरा संघर्ष दिसतो आहे आम्हा सगळ्यांना. काय सांगाल, त्या पहिल्या दोन दिवसांचा अनुभव कसा राहिलाय तुमचा? तुम्ही अक्षरशः अ, गोट्यापर्यंत गुडघ्यापर्यंतच्या पाण्यातून गेलेले आहात, असे फोटोज आम्हाला बघायला मिळतात.
बरोबर आहे. आम्ही पहिल्या दिवशी यात्रा सुरू केली, मच्छोदरी देवीच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी रवाना झालो.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर तीन गावामध्ये आम्ही कार्यक्रम घेतले. मीन व्हाईल पुढच्या गावामध्ये जात असताना या ठिकाणी काही भागाने कच्चा रस्ता होता.
हम्म. जसं की आपण आता चाललोय.
आपण जसं की आपण आता चाललोय या पद्धतीचा रस्ता होता, परंतु आम्ही अर्ध्या रस्त्यात गेलो दोन किलोमीटर आणि निसर्गाने पाऊस पाडणं सुरू केलं.
<laughs> हा हा
आम्हाला असं वाटलं की आपण तर पावसासाठीच फिरतोय,
पाण्यासाठीच फिरतोय आणि आपलं म्हणणं ऐकतोय निसर्ग.
पाण्यासाठीच फिरतोय, आपलं म्हणणं सुद्धा निसर्ग ऐकतो असा प्रतिसाद आम्हाला वाट दिला निसर्गाने.
क्या बात.
आणि त्या ठिकाणी जो पाऊस सुरू झाला त्या पावसाचा आनंद घेत अक्षरशः सात किलोमीटर आमची ही पूर्ण मंडळी या ठिकाणी चिखलातून एक पाय वर घेत एक पाय खाली रवत या ठिकाणी बाहेर पडली आणि खूप असं प्रचंड संघर्ष त्या दिवशी करावा लागला.
हम्म, हम्म.
आणि आम्हाला कळलं की या संघर्षातूनच हे होऊ शकतं, यातून एक प्रेरणा घेतली आम्ही. एवढा जर शेतकऱ्याला संघर्ष असेल तर निश्चितपणे आपण हे काम केलं पाहिजे, याच्यापेक्षा जास्त संघर्षाचं हे काम नसावं अशी आमची भावना त्या ठिकाणी तयार झाली.
केलंच पाहिजे. म्हणजे जो आपण संघर्ष समिती किंवा जी जनसंवाद यात्रेचा जो संघर्ष म्हणतोय तो संघर्ष आपल्याला पहिल्याच दिवशी अनुभवायला मिळाला.
पहिल्याच दिवशी खूप चांगल्यापैकी अनुभव मिळाला.
आणि तुम्हाला नियतीनं एक संकेतच दिलेला आहे की अशा पद्धतीचा संघर्ष तुम्हाला या पुढच्या काळात करावा लागणार आहे आणि या संघर्षातूनच तुम्हाला पाणी मिळवावं लागणार आहे. बरं, तर आता हे जे सर्कल आहेत अंबड तालुक्यातले, या सर्कलमध्ये मध्यंतरी लांडे सरांचा एक लेख होता, त्या लेखामध्ये एक उल्लेख होता की बाबा निजामकालीन नोंदी अशा आहेत की त्या नोंदींच्या माध्यमातून किंवा मागे आपण एक दोन मीटिंगमध्ये हे मुद्दे डिस्कस केलेले आहेत की आपल्या भागामध्ये पाणी किंवा पाण्याचं प्रमाण हे अत्यल्प आहे. इतर भागांमध्ये आपल्या तालुक्यातच नाही तर आपल्या शेजारच्या तालुक्यात चांगलं पाणी पडतो, चांगला पाऊस पडतो, पण आपल्या भागात अत्यंत कमी पाऊस राहतो आणि या सगळ्यांमुळे शेतकरी हा खूप अडचणीत आहे. कोरडवाहूशिवाय वेगळा काही सोर्सेस त्याच्याकडे नाही आहे, म्हणजे बागायती करायचं किंवा जमिनीत पाणी असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी खूप लांब लांबपर्यंत आहे. तर ह्या गोष्टी शेतकऱ्यांच्या आता लक्षात यायला लागल्या का? काय वाटतं तुम्हाला मागच्या दोन चार दिवसाच्या भेटीच्या संदर्भाने शेतकऱ्यांमध्ये जनजागृती होतीये का?
आपण या ठिकाणी ज्या भागात फिरतोय, ज्या भागाचा हा प्रश्न आहे, प्रामुख्याने हा जालना जिल्ह्याचा भाग आहे आणि जालना जिल्हा मुळात महाराष्ट्राच्या ज्या सात जिल्ह्यापैकी दुष्काळी भागात नंबर दोनचा जिल्हा आहे.
हम्म हम्म बरोबर.
आणि जालना जिल्ह्याचे दुष्काळी भाग आहे, आवर्षण प्रवर्षण भाग आहे, त्याच्यामध्ये आपले हे चार सर्कल आहेत. रोहिलागड असेल, जामखेड असेल, पारनेर असेल, ताडहादगाव असेल आणि अंबड परिसर असेल. या भागात वारंवार दुष्काळी अनुदानसुद्धा लोकांना मिळालेलं आहे आणि अत्यंत भयावह परिस्थितीत लोक या ठिकाणी जीवन जगतायत.
हम्म
उत्पन्नाचं दुसरं कोणतं साधन नाही आणि शेती असूनसुद्धा ती पिकत नाही केवळ पाण्यामुळं आणि निसर्ग साथ देत नाही, कारण हा आवर्षण प्रवर्षण भाग असल्यामुळं.
हम्म हम्म
त्यामुळं लोकांची अशी जनभावना आहे की हा प्रश्न सोडण्यासाठी निश्चितपणे संघर्ष चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. त्या भावनेतून लोक आमच्या मागं आज रोजी तरी चांगल्या प्रतिसाद देऊन उभा राहत आहेत, प्रतिसाद देत आहेत. या गावाचे लोक त्या गावापर्यंत सोडायला येतात आणि त्या गावाचे लोक पुढच्या गावापर्यंत सोडायला येतात आणि शिवेवर घेण्यासुद्धा येतात.
हम्म हम्म पुढच्या गावापर्यंत सोडायला.
हा प्रतिसाद बघून निश्चितपणे वाटतं की या जनतेची आपल्या भागाची खरंच ही फार मोठी गरज आहे.
हां, तर आता ज्या पद्धतीनं आपण मागणी करतोय किंवा ज्या पद्धतीनं सरकार दरबारी आपले निवेदनं आपण सादर केलेले आहेत, माजी आमदार, आत्ताचे आमदार, त्याचबरोबर आपण मनोज जरांगे पाटील यांची देखील भेट घेतलेली आहे, तर या सगळ्या मंडळींच्या माध्यमातून आपलं म्हणणं सरकारपर्यंत पोहोचत आहे का आणि ते किती प्रकर्षाने पोहोचत आहे?
हो, आपल्या या संघर्षाच्या माध्यमातून आपण जे काही निवेदन दिलेले आतापर्यंत, त्या अनुषंगाने काही आधिकारिक लेवलला मिटिंगसुद्धा झालेल्या आहेत आणि पुढील मिटिंगासुद्धा या ठिकाणी लवकरच होणार आहेत.
हम्म.
या प्रकरणाची दखल सरकार घेत आहे हे आम्हाला निदर्शनास येत आहे आणि पॅरलल दुसऱ्या बाजूने आम्ही हा जो डाटा तयार करून या ठिकाणी पी I एलची सुद्धा तयारी करतो आहे आणि एम डब्ल्यू आर आर एकडे सुद्धा पिटिशन तयार करण्याची आमची तयारी आहे.
हम्म. हम्म. तर ती पिटिशन आपली दाखल झाली आहे का व्हायची आहे, त्याची काय स्थिती आहे?
पिटिशन संबंधी जे काही आवश्यक डाटा आहे तो जवळपास आमच्याकडे जमा झालेला आहे आणि त्या अनुषंगाने पिटिशनसुद्धा तयार आहे, परंतु ही यात्रा कंप्लीट झाल्यानंतर निश्चितपणे लिगली तिला बसून या ठिकाणी आम्ही दाखल करणार आहोत.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म. अच्छा,
त्यासाठी फार वेळ लागणार नाही.
ते लगेचच होण्यासारखं काम आहे.
हो, लगेचच दाखल होण्यासारखं आहे.
बर. आता <clears throat> जसा हा संघर्ष आहे किंवा ज्या पद्धतीनं आपण हा संघर्ष करतोय, निश्चितच हा यशस्वीच होणार आहे आणि त्यासाठीच आपण काम करतोय. आता हे सगळं झाल्यानंतर ज्यावेळेस अ,